नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम आहे. अनेक भागात थंडीची लाट आहे. त्यामुळे राज्यातही अनेक ठिकाणी थंडीचा कडाका जाणवतोय. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील सर्वात कमी चार पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील तापमानात चढ उतार दिसतील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. नैऋत्य बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची तीव्रता आणखी वाढली आहे. ही प्रणाली बारा तासात उत्तर तमिळनाडू, दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याकडे येण्याचे संकेत आहेत. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम आहे. आज पंजाबमधील आदामपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी दोन पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. सर्वाधिक तापमान तामिळनाडूतील मदुराई आणि इरोड येथे पस्तीस अंश सेल्सिअस नोंदले गेले. राज्यातील काही भागात आज तापमानात चढ उतार दिसून आले, तर अनेक ठिकाणी आजही थंडीचा कडाका कायम होता. अनेक भागात दहा अंशांपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील सर्वात कमी चार पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. निफाड येथील गहू संशोधन केंद्रातही सहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान होते. तसंच जेऊर येथे सात पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर अहिल्यानगर येथे सात पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान होतं. याशिवाय नांदेड येथे सात पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, नाशिक येथे नऊ अंश सेल्सिअस, मोहोळ येथे नऊ पूर्णांक एक अंश सेल्सिअस, बीड येथे नऊ पूर्णांक पाच अंश आणि छत्रपती संभाजीनगर येथे नऊ पूर्णांक सात तसंच परभणी येथे नऊ पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील किमान आणि कमाल तापमानात चढ उतार दिसतील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.